वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे स्थानिक इंदिरा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य अर्चना मुळे, संस्था सचिव योगेश खोडे, प्रमुख अतिथी परेश सावरकर, विज्ञान विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर नीलम खोडे, इंदिरा गांधी प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सविता भटकर, ज्येष्ठ शिक्षक शरद कालवटकर यांच्या उपस्थितीत छत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यात प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तसेच विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. भाग्यश्री महेंद्र वाघमारे वर्ग 8वी, श्रेया नरेश सुरकार तसेच ऋषिकेश दरणे, चैतन्य वाटमुळे वर्ग 7 वाहिनी गीत सादर केले. वंशिका पावणे यांनी सुद्धा गीत सादर केले. वर्ग 11वीची राधा राघाटाटे, वर्ग 7 विद्यार्थिनी अपूर्वा पाटील यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर परेश सावरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वधर्मासाठी केलेली महती सांगितली. तसेच सर्वांनी मातृपितृ ऋण व गुरुऋण याला आपल्या जीवनात महत्वाचे स्थान हवे, ते कधीही विसरता कामा नये असे मार्गदर्शन केले. अध्यक्ष भाषणात अर्चना मुळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेसाठी निर्मलेले राज्य व ते निर्माण करताना मराठी माणसात त्यांनी जागृत केलेले धाडस, धैर्य व बाणेदारपणा व अखंड मराठी माणूस एकजूट करण्याचा छत्रपतींचा विचार आपण सुद्धा आपल्या मनात ठेवण्याचे प्रतिपादन केले. तसेच विद्यार्थ्यांनी भविष्यात उत्तरोत्तर प्रगती करावी अशी आशा व्यक्त केली व पुढील भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालक राम कांबळे यांनी तर आभार मिलिंद नगराळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. INDIA NEWS 24 करिता सतीश काळे, वर्धा.